मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील लाखोंचा मोर्चा घेऊन मुंबईच्या वेशीवर आलेत. तर काहीच तासांमध्ये हा मोर्चा मुंबईत दाखल होऊ शकतो. दिवसेंदिवस या मोर्चात लाखो मराठा बांधव सहभागी होत आहेत. मराठा आरक्षणाला आता प्रसिद्ध कीर्तनकार इंदोरीकर महाराज यांनी पाठिंबा दर्शवलाय. यासाठी त्यांनी पुढील तीन दिवसांसाठी मोठा निर्णय घेतलाय. पुढील तीन दिवस सर्व कार्यक्रम रद्द केलेत. तर याआधी देखील काही चित्रपट कलाकार, सामाजिक कार्यकर्ते, राजकीय पुढाऱ्यांनी मराठा आरक्षणाला आपला पाठिंबा दिला होता. आता प्रसिद्ध कीर्तनकार निवृत्ती महाराज इंदोरीकर यांनी पाठिंबा दर्शवलाय. यासाठी त्यांनी पुढील तीन दिवस सर्व कार्यक्रम रद्द केलेत. तर सव्वीस, सत्तावीस व अठ्ठावीस जानेवारी रोजी होणारे सर्व कार्यक्रम रद्द केल्याची माहिती आता समोर आली आहे. मागील आंदोलनाच्या वेळी सुद्धा पाच दिवस कार्यक्रम इंदोरीकर महाराजांनी स्थगित केले होते. तर इंदोरीकर महाराज यांचे सहाय्यक किरण महाराज शेटे यांनी ही माहिती दिली आहे. तर मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे. मुंबईत विविध वित्तीय संस्था व इतर वित्तीय केंद्र कार्यरत आहेत. मुंबईत अंदाजे दररोज साठ ते पासष्ट लाख नागरिक हे नोकरीनिमित्तानं ट्रेन व इतर वाहतुकीच्या माध्यमानं प्रवास करत असतात. सकल मराठा समाज आंदोलक हे प्रचंड मोठ्या वाहन संख्येसह मुंबईत आल्यास त्याचा विपरीत परिणाम होईल आणि मुंबईची दैनंदिन वाहतूक व्यवस्था कोलमडणार आहे. उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार आझाद मैदानाचे सात हजार स्क्वेअर मीटर एवढंच क्षेत्र आंदोलनासाठी राखीव ठेवण्यात आलेलं आहे. तर त्याची क्षमता पाच ते सहा हजार आंदोलकांना सामावून घेण्याची आहे. तिथे प्रचंड मोठ्या संख्येनं आंदोलक आल्यास त्यांना थांबवण्यासाठी मैदानात मुबलक जागा उपलब्ध होणार नाही. परिणामी त्यांना त्या प्रमाणात सोयीसुविधा देखील मिळणार नाहीत. तर म्हणूनच आंदोलनासाठी आता परवानगी देण्यात आलेली नाहीये.